हा तो पण घे, तो पण घे. आई रे, तो गेला.
आई ग, गेला. एक आला नारळ, दुसरा गेला वाहून. मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, ratnagiriमध्ये आपल्या पाऊस बघा किती पडतोय. आणि आता मित्रांनो जवळजवळ आता सव्वा बारा वाजत आले दुपारचे आणि ratnagiriला रेड अलर्ट दिलेला आहे, कारण प्रचंड पाऊस आहे ratnagiriमध्ये, त्यामुळे शाळा वगैरे सर्व बंद आहेत. आणि आपल्या इथे नदीला खूप मोठा प्रचंड पूर आलेला आहे, तर तिकडेच चाललो आहे. चला तुम्हाला पण दाखवतो. मित्र, जवळजवळ दोन तीन दिवस आहे ना प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय. म्हणजे त्या दिवशी पण आपण गेलो होतो नदीवर. आणि आता बघा, हो हे बघा पाणी बघा थोडाफार प्रमाणात कमी झाला. तर हे बघा नदीचं पात्र आणि ती विहीर आहे, त्या विहिरीच्या पुढे पाणी चढलं.
आमचा हा माटा, आमचा माटा माटा याला माटा म्हणतात.
हा होय, हे बघा किती पाणी वर चढलं. नारळ गेले का भरपूर?
भरपूर गेली.
किती पकडला?
आम्ही पाच सहा पकडलेले.
होय का?
आधी त्याच्या आधी शिकार गेले.
खरे भिजतोस काय? कुठपर्यंत चढवलं होतं?
त्या खालती तो दोन एक खाली होतो.
होय काय?
तिथली लेवल होती गजाची.
हा त्या ह्याच्या बांधापर्यंत
मग
एवढं वर चढलं होतं. आता पाऊस कमी झालाय थोडा, सकाळी भरपूर पाऊस होता. <laughs> तर मित्र हे बघा, ह्या बांधाच्या वरती पाणी चढलं होतं सकाळी. तर बघा नारळ आला इकडनं, दोन नारळ आले, पाठो पडायला नाही ते.
ए उम्यादा, दोन्ही एकत्र घे.
हे बघा,
नाही, लोड येतो माड्यावर.
आहे बाजूला रे,
हे बाजूला.
दोन्ही एकत्र येतात तुझ्यासाठी.
होय
हा तो पण घे, तो पण घे. आई रे, तो गेला.
आई ग, गेला. एक आला नारळ, दुसरा गेला वाहून.
ए गळान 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 जा, तुला नाही सांग, गळान जा, तो गळान जा, नारळ पकडाय. बघा अजून एक नारळ आला. नारळच आहे का? नाही नारळ नाही.
हा कमी आहे.
हा, भरपूर पाहिजे.
बागेला पण भरपूर होता. अरे मागची खिडकी उघडी.
बाजूला, इथून बाजूला.
हो तो बघ.
आबाचा माणूस भारी आहे.
हा तो बघ. आता बघा इथे बॉल. कुठे कुठे हे आडू होता रे, हे गोटा आहे.
हम्म
हा? ते घे, ठेव तू. गेला असं सांगितलं असतं, एवढ्या गेला आणि तेवढ्या गेला.
सोनू बाजूलो
होय आबा मोठा आलाय बघ नारळ,
पंचवीस वाला आहे.
पंचवीस वाला.
दोन आले. बघा इकडे येतो, इकडे येतो.
ते आल्यावर पाय होतो शांत बाटली.
पहिली बॉल
बाटली पण आली त्याच्यावर.
बाटली जाऊ दे घुमायला.
आबाचे पाय धरून टाकून इथं खाली. आबा
आला गेला
फाटलं ना आबा, बाजूनच गेला तो.
नाही नाही.
गेला, चांगला नारळ गेला. हा लाल लाल घातलं काय
लाल लाल मॅचिंग.
पाणीमध्ये इकडे कुठं चढलं ते बघ. बघा आतमध्ये शिरलं पाणी. इकडच्या मळ्या पण फुल झाल्या सगळ्या. बघा.